मुळात असं आहे की जसं Santosh dhuri यांनी सांगितलं की कोण आहेत हे लोक विकत घेणारे, मला असं वाटतं पोलीस प्रशासनाने याचा छडा लावला पाहिजे, त्या कंपनीला नोटीस दिली गेली पाहिजे की तुम्ही आम्हाला ज्यांना विक्री केलेली आहे त्यांचा डेटा आम्हाला द्या. आणि जर पोलिसांना कारवाई करता येत नसेल, काय अडचण असेल तर पोलिसांनी तो डेटा आमच्याकडे द्यावा. हे कोण pakistani प्रेमी आहेत त्यांच्या घरात घुसून महाराष्ट्र सैनिक त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
हे जे पाकिस्तानचे झेंडे असतील, टी शर्ट्स असतील, कॅप असतील किंवा इतर वस्तू असतील, किचन वगैरे, ह्या ऑनलाईन पद्धतीने विकल्या जातात, कारण त्याला मागणी आहे. भारतात राहून अशी कोणती लोकं आहेत जी या गोष्टीला मागणी करतायत, हे कोण pakistani प्रेमी आहेत, हे मला वाटते पोलीस प्रशासन आणि सरकारने हे शोधून काढलं पाहिजे. कारण हे जरी अतिरेकी नसतील, हे भारतात राहणारे असतील, pakistani प्रेमी असतील, परंतु हे कदाचित पुढे जाऊन अतिरेक्यांना मदत करू शकत असतील. का करत नसतील हे? आणि हा जो पैसा आहे हा अतिरेक्यांना कसा पुरवला जात नसेल, या सगळ्या गोष्टींचा छडा मला वाटतं प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने लावलं पाहिजे. याच्याचं गांभीर्य ओळखलं पाहिजे, नाहीतर एक दिवस डोक्याला हात लावण्याची वेळ येणार आहे.
स्पोर्टा टेक्नॉलॉजीज या कंपनीच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये ऑनलाईन पद्धतीने पाकिस्तानचे लोगो, पाकिस्तानचे ब्रँडिंग असलेले टी शर्ट्स आणि विविध सोवेनियर हे विक्री करण्यात येत होते ऑनलाईन. त्यांचं ऑफिस जे आहे ते BKC आपल्या इथल्या बांद्राला, वांद्रे पूर्व इथे त्या लोकांचं ऑफिस होतं. त्या ऑफिसला काही दिवसांपूर्वी आम्ही भेट दिल्याच्या नंतर त्यांनी ऑनलाईन ही विक्री बंद केलेली आहे. परंतु त्याच्या माध्यमातून आता नवीन प्रश्न असा समोर आला आहे की त्यांनी जे बल्क क्वांटिटीमध्ये हे प्रोडक्शन केलेलं आहे, हे सर्व प्रोडक्शन त्यांनी आपल्याच मुंबईमध्ये अंधेरी या भागातून ते प्रोडक्शन करतायत. हे नेमकं प्रोडक्शन कोणासाठी काढलंय आणि त्यांची इतक्या मोठ्या प्रमाणात विक्री कोण करत होते याची माहिती समोर यावी म्हणून आज आम्ही तुमच्या पुढ्यामध्ये आलो होतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.